तो गौतमी पाटीलचा फोटो दाखवा. गौतमी पाटीलचा, गौतमी पाटील भाकरी करायला
आता लावला
बरं बरं बरं, हा तिकडे घ्या, तिकडे घ्या. तर मंडळी, मी आल्यानंतर इथं बघितलं या डिजिटल बॅनरवर गौतमी पाटील भाकरी करताना दिसते. तर मला वाटलं गौतमी पाटील कदाचित येऊन गेले असेल, पण हरकत नाही. हे हॉटेल जे आहे ते महामार्गावरचं अत्यंत महत्त्वाचं हॉटेल आहे. इतर हॉटेलांच्या बरोबरीनं चालणारे हॉटेल आहे आणि या गाड्याला आपण अंबादासला सोशल मीडियावर सातत्यानं बघत राहतो. तर त्यानिमित्तानं म्हटलं एक व्हिडिओ बनवावा. जेवणही झालेलं आहे, जेवण अत्यंत उत्कृष्ट आहे. अंबादास मनापासून धन्यवाद.
नाद करते काय यायला लागतं हॉटेल अंबादास.
ओके मंडळी नमस्कार. मी आज तुळजापूर धाराशिव रोडवर आहे आणि या भागातलं एक सुप्रसिद्ध हॉटेल आहे अंबादास हॉटेल आणि या हॉटेलचं सोशल मीडियावर खूप मोठी चर्चा आहे. ह्या माटे हॉटेलचे सर्वेसर्वा अंबादास हे आपल्यासोबत आहेत. अंबादास, नेमका कधीपासूनचा प्रवास आहे हॉटेलचा?
दोन हजार पाच पासून
म्हणजे दोन हजार पाच पासून हे हॉटेल चालू आहे.
आमचे काका होणार आहे.
एवढं फेमस कसं काय केलं हॉटेल
हे सोशल मीडियामुळे झालेलं आहे.
सोशल मीडियावर? बरं बरं. म्हणजे नाद करती काय हा जो डायलॉग होता तर तो डायलॉग अंबादासनं सोशल मीडियावर खूप फेमस केला आणि त्याच्यामुळं हे हॉटेल या भागात एवढं फेमस झालं की महाराष्ट्रात या हॉटेलची चर्चा होताना दिसते. अंबादास, साधारण काय गणित राहतं, किती बकरी साधारणतः जातात दररोज अंदाजे?
रोजचे दहा बारा बकरी लागतात.
दहा बारा बकरी लागतात. बरं बरं बरं. आणि आपला स्टाफ किती आहे साधारण हॉटेलमध्ये?
आपला पन्नास पंचेचाळीस लोक.
पंचेचाळीस लोकांचा स्टाफ आहे. बरं बरं. साधारण आता हा जो हायवे तुळजापूर धाराशिव हायवे, तर ह्याचा ह्या लोकांचा कसा रिस्पॉन्स मिळतो आपल्याला?
आपल्याला जास्त हायवेवरला रिस्पॉन्स नाही, जास्त खेड्यातला, महाराष्ट्रातला, प- आपलं धाराशिव, तुळजापूर असं खेड्यातला
बर बर. खेड्यातले म्हणजे महामार्गावरून जाणाऱ्या लोकांचा जास्त विषय नाही, कमी असेल थोडा हा प्रमाण.
नाही, महामार्गावर जास्त नाही. जे रील्स जे रील्स बघतो तो
बर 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 बरं. ग्रामीण भागातल्या लोकांना आता हे ढवारा जेवण वगैरे माहित आहे. ढवाराचं काय वैशिष्ट्य असतं नेमकं साधारण?
ही आपण सगळे बोकडे एकत्र कापून एका ठिकाणी शिजवतो.
बर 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 हां बर. मग त्याचं मसाला किंवा बनवण्याची पद्धत वेगळी असते का?
त्याची बन बनवण्याची पद्धत वेगळी आहे.
बर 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 बर
ते आमचे सगळे बनवतात, ते आमचे काका बनवतात मेन
बर बर बर. मग घरातले किती लोक राबतात यात?
घरातले आता आम्ही आमचे दोन काका म्हणजे मेन मालक आहे.
बर. मेन मालक आहेत काका, काकासाहेब मोरे.
काकासाहेब मोरे, आबासाहेब मोरे, आम्ही
बर बर बर. एवढे जण एवढे जण करता.
घरातले दोघं.
बरं बरं. तर मंडळी, मराठवाड्यातलं हा प्रवेशद्वार असणारा हा भाग आहे तुळजापूरचा आणि तुळजापूर धाराशिव या रस्त्यावर हे अंबादास हॉटेल फेमस आहे. ख- खरं बघायला गेलं तर या रस्त्यावर अ, भाग्यश्री हॉटेल आहे, पुढं पलीकडे तिरंगा हॉटेल आहे आणि हे अंबादास हॉटेल आहे. तर मी एका वैयक्तिक कामासाठी या भागात आलो होतो आणि या भागात आल्यानंतर मला हे अंबादास हॉटेल दिसलं.
तुम्हीच काढा मग.
म्हणलं ह्या गड्याची भेट घ्यावं आपण, जेवणही करावं. जेवण माझं झालेलं आहे. जेवण अत्यंत उत्कृष्ट आहे. ढवारा पद्धतीचं हे जेवण अत्यंत चविष्ट जेवण आहे. सर्व्हिस ही या भागातली चांगली आहे, या हॉटेलची सर्व्हिस चांगली आहे. अजून एक शेवटचा प्रश्न विचारतो, गौतमी पाटीलचा फोटो दाखवा. गौतमी पाटीलचा, गौतमी पाटील भाकरी करायला
आता लावला.
बरं बरं बरं, तिकडे घ्या, तिकडे घ्या. तर मंडळी, मी आल्यानंतर इथं बघितलं या डिजिटल बॅनरवर गौतमी पाटील भाकरी करताना दिसते. तर मला वाटलं गौतमी पाटील कदाचित येऊन गेले असेल, पण हरकत नाही. अं, हे हॉटेल जे आहे ते महामार्गावरचं अत्यंत महत्त्वाचं हॉटेल आहे. इतर हॉटेलांच्या बरोबरीनं चालणारे हॉटेल आहे आणि या गड्याला आपण अंबादासला सोशल मीडियावर सातत्यानं बघत राहतो. तर त्यानिमित्तानं म्हटलं एक व्हिडिओ बनवावा. जेवणही झालेलं आहे, जेवण अत्यंत उत्कृष्ट आहे. अंबादास मनापासून धन्यवाद.
नाद करते काय यायला लागतं हॉटेल अंबादास.
ओके, <laughs> तुम्हाला व्हिडिओ पाठवतो घ्या, नंबर द्या.
नाही ना, तुमचं चॅनल आहे का सर? ते चॅनलला टाक.
चॅनल दिसतंय सगळं पूर्ण काय नाही.
दादा, एक मिनिट यावं. एक तर दिसतंय.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.